शिवसेना उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ सोमवारी महाविकास आघाडीचा सांगलीत मेळावा. शिवसेना उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ सोमवार दिनांक 15 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता सांगलीतील भावे नाट्य मंदिर येथे महाविकास आघाडीचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला. या मेळाव्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट ताकदीने उपस्थित राहणार आहे. या मेळाव्यास जयंत पाटील, सतेज पाटील, विश्वजित कदम यांनाही निमंत्रण देण्यात आलंय. याचबरोबर महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांना तसेच इंडिया आघाडीच्या सर्व घटक पक्षांना मेळाव्याचं निमंत्रण देण्यात आलंय.
उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय चंद्रहारदादा पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्ताने महाविकास आघाडीचा अधिकृत मेळावा सोमवार दिनांक 15 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता भावे नाट्यगृह SANGLI या ठिकाणी पार पडणार आहे. गेल्या 2 दिवसापर्यंत SANGLI जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवारीबद्दल थोडंसं गोंधळाचं वातावरण त्या ठिकाणी होतं, परंतु 2 दिवसापूर्वी अधिकृत चंद्रहारदादा पाटील यांची शिवसेना आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी घोषणा झाली आणि मला वाटते SANGLI जिल्ह्यातलं संभ्रमाचं वातावरण निघून गेलं. आता आमचे मित्रपक्ष राष्ट्रवादी या ठिकाणी आज त्यांनी मेळावा बैठक घेतली, ते ताकदीनं पूर्ण त्या ठिकाणी परवा दिवशी मेळाव्याला येत आहेत. या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, आदरणीय बंटी पाटील साहेब, आदरणीय विश्वजितजी कदम साहेब यांनासुद्धा अधिकृत आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. विशालदादा असतील, जयश्रीताई असतील, आदरणीय पृथ्वीराज बाबा असतील, विक्रमसिंह दादा असतील किंवा काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना आणि आमच्याबरोबर असणाऱ्या महाविकास आघाडीमध्ये समाजवादी पार्टी, आम आदमी पार्टी, शेकाप, माकप, भाकप किंवा इतर मित्रपक्ष असतील, त्या सर्वांना आम्ही या ठिकाणी निमंत्रण दिलेलं आहे. काही राहिले असतील तर इंडिया आघाडीमध्ये जे घटक पक्ष आहेत त्या सर्वांना मी विनम्र आवाहन करतो की आपण या SANGLI जिल्ह्यामध्ये जो हुकुमशाहीचा त्या ठिकाणी बिमोड करायचा आहे आपल्याला, त्या पद्धतीनं जे या ठिकाणी खासदार गेल्या 10 वर्षामध्ये निवडून येत आहेत आणि लोकांची फसवणूक करतायत, हे आम्ही सांगत नाही. भारतीय जनता पार्टीच्या माजी आमदारांनी काल मेळावा घेऊन सांगितलं की ते एक महिना फक्त पक्षाचे असतात आणि बाकीचे ते कुणाचेच नसतात. म्हणजे 100% फसवणूक करणारा खासदार हे भारतीय जनता पार्टीचेच नेते म्हणत असतील तर अशा खासदाराला घरी बसवणं गरजेचं आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की परवापासून महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष या मेळाव्याला सामील होतील. माझं विशालदादा आणि त्या सर्व नेत्यांना आव्हान आहे की आता झालं गेलं सगळं विसरून जावं आणि चंद्रहार दादाच्या प्रचाराचं नेतृत्व या महाविकास आघाडीचं SANGLI जिल्ह्याचं नेतृत्व आदरणीय विशालदादांनी करावं आणि त्यांनी ताकदीनं चंद्रहार दादाला निवडून आणण्यासाठी पुढाकार घ्यावा आणि SANGLI जिल्ह्याला नाही संपूर्ण देशाला दाखवून द्यावं की होय, निवडणुकीचं तिकीट मागेपर्यंत आमचा वाद होता, परंतु त्यानंतर मात्र आमची महाविकास आघाडी ही एकजूट आहे, ताकदीनं लढणार आहे आणि ते आम्ही जिंकणार आहे, नुसतं लढणार नाही तर ते आम्ही जिंकणार आहे. या पद्धतीचं आम्ही विशालदादांना या ठिकाणी आवाहन करतो आणि मला खात्री आहे की ते फक्त वसंतदादांचे नातू नाहीत तर 100% काँग्रेसचे ज्येष्ठ जाणकार, हुशार, अतिशय सर्वसामान्य लोकांचं नेतृत्व, सर्वसामान्य लोकांच्यातून निर्माण झालेलं ते नेतृत्व आहेत आणि त्यामुळं ते ताकदीनं या महाविकास आघाडीच्या मेळाव्याला सामील होते ना इथून पुढच्या काळामध्ये चंद्रहार पाटलांचा प्रचार करतील याची मला खात्री आहे. शिवसेना आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय चंद्रहार दादांचा अर्ज 19 तारखेला शुक्रवारी आम्ही भरतोय. स्टेशन चौकातून, बाळासाहेब ठाकरे चौकातून अर्ज भरण्याला आम्ही त्या ठिकाणी त्या रॅलीला सुरुवात करतोय आणि या अर्ज भरण्यासाठी शिवसेनेचे नेते युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब, त्यानंतर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना आम्ही त्या ठिकाणी निमंत्रण दिलेलं आहे. जयंतरावजी पाटील असतील, विश्वजीत कदम असतील, विशालदादा असतील, नानाजी पटोले असतील, या सर्वच नेत्यांना आम्ही त्या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी निमंत्रित केलेलं आहे. आदित्य ठाकरे साहेबांचं आणि जयंत पाटील साहेबांचं कन्फर्मेशन झालेलं आहे. बंटी पाटील साहेबांचं सुद्धा कन्फर्मेशन त्या ठिकाणी झालेलं आहे आणि उर्वरित सर्व नेते त्या ठिकाणी येतील याची आम्हाला खात्री आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.